यशस्वी उद्योजक होण्यासाठी नवनिर्मिती दृष्टिकोन महत्त्वाचा असल्याचे प्रतिपादन महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित कॉलेज ऑफ मॅनेजमेंट अँड टेक्नॉलॉजीचे संचालक प्राचार्य डॉक्टर दिलीप शिंदे यांनी केले. नाशिक येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात मंगळवारी सोळा जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास मंडळ व वाणिज्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या उद्योजकता विकास कार्यशाळेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर संजय सानप होते. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले, क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व पूजन करून झाली. याप्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर पौर्णिमा बोडके, विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर शरद काकड, वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर धीरज झालटे, प्राध्यापक हेमलता दराडे, डॉक्टर अर्चना हत्ते, प्राध्यापक वैशाली वाघ, प्राध्यापक रोहिणी भालेराव, प्राध्यापक महेश आव्हाड, प्राध्यापक रेश्मा कुटे, प्राध्यापक नवनीत कौर धांडायाल, हर्षवर्धन पठारे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यशाळेत बिटको महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर विदुलता हांडे, युवा उद्योजक उत्कर्ष मोरे यांनीही विद्यार्थ्यांना बहुमोल असे मार्गदर्शन केले. याप्रसंगी अधिकचे मार्गदर्शन करताना डॉक्टर दिलीप शिंदे म्हणाले की, प्राप्त परिस्थिती विचारात घेता नोकऱ्यांची संख्या खूप कमी झाल्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःचा व्यापार, उद्योग, व्यवसाय सुरू करण्याची मानसिकता तयार करावी. ग्राहकांच्या गरजा ओळखून व्यवसाय सुरू करावा. उद्योजक होण्यासाठी धोका स्वीकारण्याची क्षमता ठेवावी. आपले गाव अथवा शहर सोडून रोजगारासाठी बाहेर जाण्याची तयारी ठेवली पाहिजे. विद्यार्थ्यांनी आपल्यातील गुण शोधून त्यांचा विकास करावा. जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करावी. दुसऱ्या सत्रात मार्गदर्शन करताना प्राध्यापक डॉक्टर विदुलता हांडे यांनी उद्योजकतेच्या महत्त्वाच्या पाच पायऱ्या समजावून सांगितल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक रोहिणी भालेराव यांनी चांगल्या प्रकारे करून कार्यक्रमात रंगत आणली. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक हेमलता दराडे यांनी करून दिला, तर आभार प्राध्यापक वैशाली वाघ यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य व वाणिज्य विभाग प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वाणिज्य विभागातील सर्व प्राध्यापक तसेच निलेश आहेर, गोकुळ काकड, रोशन सावंत, सुयश मराठे, जयेश चित्ते, अक्षदा बोडके, काजल गांगुर्डे, सुहानी गवते, सायली नागरे, दुर्गेश गडकरी, सिद्धी आव्हाड, वर्षा फासरे, पार्वती बेंडकुळे, कल्याणी ठाकूर, पायल शिंदे, दुर्गेश गांगुर्डे, साक्षी कोळी आदी विद्यार्थी प्रतिनिधींसह सोमनाथ धात्रक, निलेश महाजन, किरण साबळे आदींनी परिश्रम घेतले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.